No claim bonus बद्दल तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर ही रील शेवटपर्यंत पहा. आरोग्य विम्यात नो क्लेम बोनस हा पॉलिसी धारकांसाठी एक महत्त्वाचा लाभ आहे. पण नो क्लेम बोनस म्हणजे नक्की काय? जर पॉलिसी धारकाने संपूर्ण वर्षभर एकही दावा न केले तर त्याला नो क्लेम बोनस प्राप्त होतो. या बोनसचा लाभ दोन प्रमुख प्रकारात मिळतो. पहिला, प्रीमियमवर सूट. दाव्याशिवाय पूर्ण वर्ष पार केल्यास विमा कंपनी तुम्हाला प्रीमियमवर पाच ते दहा टक्के सूट देऊ शकते. दुसरं, क्युम्युलेटिव्ह बेनिफिट. दाव्याशिवाय वर्ष पूर्ण झाल्यावर विमा संरक्षणाच्या रकमेमध्ये पाच ते पन्नास टक्के वाढ होते. या प्रकारच्या बोनसचा फायदा तुम्हाला विमा रिन्यू करताना मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळालं असेल की नो क्लेम बोनस म्हणजे नक्की काय आहे. तर मित्रांनो, नो क्लेम बोनस बद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि अशा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या.